नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तेरा, चौदा आणि पंधरा मे रोजी जोरदार वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील जास्त भागामध्ये. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपुतन, राजापूर, वडापेठ, पुरंगड, लांजा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये या ठिकाणी जोर कमी आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड. तर पूर्व भागाकडे जोर वाढलेला आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी विजांचा गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. तसेच माखजन, कोयना, पाटण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हेदवी, गुहागर, मागतामणे, द्वाधोल हलक्या सरी. तर या ठिकाणी जोर वाढलेला आहे. चिपळूण, लोटे, खेड, चाकदेव, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंग्या, वर्डे या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. दापोली, पाचपंढरी, केलसी, माननंगड या परिसरामध्ये. तसं हा जो काही परिसर आहे महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, महाड, वरंध सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. दिवेघर, गोरेगाव मध्यम सरी. तसेच रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा भाग बदलत पावसाची शक्यता आहे. काशीद, रोहा तसेच रेवदंडा, नागोठाणा, सुधागड हलक्या मध्यम सरी. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन, शिरोली, खोपोली सर्वत्र हलक्या मध्यम सरी पुढील तीन दिवसामध्ये. तर कुसर, कर्जत, पेठ, नेरळ मध्यम स्वरूपात. मुंबईकडे जोर थोडा कमी आहे. उरण, पनवेल, नवी मुंबई, मुंबई, वरळी, कोळीवाडा हलक्या सरींची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये. खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर सर्वत्र हलक्या सरी. ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडावली हलक्या सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तेरा, चौदा आणि पंधरा मे रोजी बघायला मिळू शकत आहे. वसई विरार, सफाले, गोदमल, वाडा, उंबरपाडा, पिलवी, शहापूर हलक्या सरींची शक्यता आहे. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मानूर, कुदन, बोईसर, वानगाव, कासाखूड सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, नाशिककडे जर बघितलं, नाशिकच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तेरा, चौदा, पंधरा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी सापुतारा, ओझर, वणी, कळवण हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, कळवण, दोधांबे, चांदवड सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. मालेगाव, सौदाने, मनमाड मध्यम ते जोरदार पाऊस. तसेच कुसमाडी, येवला, पाटोदा, लासलगाव मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. ओझर, निफाड, माळसाखरे, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, वावी, सिन्नर, डुबेरे, तिरडे सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा जोर थोडा वाढलेला देखील बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये.
अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच श्रीरामपूर, टाकळीभान हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. वरवंडी, मांडवे, टाकळी, डोंकेश्वर, भालवानी, पारनेर, सुपे या परिसरामध्ये जोर थोडा जास्त वाढलेला देखील बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. तर पाथर्डी, भगूर पाथर्डी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे भगूर पाथर्डीकडे आणि जोरदार पाऊस काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. विजांचा गडगडाट, वादळी वारे जास्त बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं जुन्नर, मंचर, चाकण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. शिरूर, मठ तसंच हा जो काही परिसर आहे भांबर्डे, मालठण या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुजगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर, सासवड सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये. तसेच हा जो काही परिसर आहे लोणंद, फलटण, बारामती सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी वारे, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी. मेदा, वसुटपोट, सौराट, रश, शिंगावडे जोरदार पावसाची शक्यता आहे या ठिकाणी देखील पुढील तीन दिवसामध्ये. तर कोरेगाव, रहिमतपूर, पुसासावली, अनु अनुदह, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सोलापूरकडे मात्र जोर जास्त वाढत आहे पुढील तीन दिवसामध्ये. तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस शक्यता आहे. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट विजांचा गडगडाट, वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी जत, संख जोरदार पाऊस. सांगलीकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. सांगली, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागज तसंच क्रोंदावड, कुडाची, अथणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी मध्यम स्वरूपाचा. तसेच इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर मध्यम सरींची शक्यता आहे. परोळा, संगरूळ, कोल्हापूर, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, कापसी, बिद्री, राधानगरी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तेरा, चौदा आणि पंधरा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. अवकाळी पाऊस आहे, विजांचा गडगडाट, वादळी वारे जास्त बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. धरण क्षेत्राकडे जर बघितलं पैठण, दाकेपाल, दैगावने, भक्तापूर हलक्या मध्यम सरी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तर बिडकी, निंबेजळ लिंबेजळगाव, गंगापूर, वैजापूर हलक्या मध्यम सरी, सेंद्रमणी, सी पिपरी, काचोड, पाचोड सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगावन सर्वत्र या ठिकाणी हलक्या सरी जोर जास्त राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोरच्या परिसरामध्ये. आणि जालनाकडे उत्तर भागकडे जर बघितलं जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन मध्यम स्वरूपाचा, हलक्या मध्यम सरी बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव या परिसरामध्ये. तर अंबड, ईश्वरनगर, वडी गोद्री, पानवाडी, तानवाडी, रामसगाव, शेवता मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे मात्र छत्रपती संभाजीनगर आणि जालनाच्या तुलनेमध्ये बीड जिल्ह्याकडे जोर थोडा वाढलेला आहे. बीड आणि धाराशिवकडे बीडमध्ये जर बघितलं गेवराई तसंच हा जो काही परिसर आहे उमापूर, मंगरूळ, माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसाळ तसंच धारूर, केज, येळंब, चौसाळा जोरदार पावसाची शक्यता आहे. धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेडभूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलीम, तुळजापूर सर्वत्र या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट सदृश गारपीट देखील बघायला मिळू शकते. तसेच लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूर मध्यम सरी. परभणीकडे जोर वाढत आहे. पुढील तीन दिवसामध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीकडे मध्यम स्वरूपाचा आणि नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, अर्धापूर, मुखेड, भोकर तसेच पेटउंबरी मध्यम स्वरूपाचा. लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र पावसाचा जोर वाढलेला आहे. हिमायतनगर तसेच उमरखेड, हदगाव, तामसा, ढाकणी, मुरचुंदी सर्वत्र मध्यम सरी शक्यता आहे पुढील तीन दिवसामध्ये. आणि हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, वादळी वारे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, हलक्या सरी असून तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, कामपट्टी, वाघोली, परशिवनीच्या बऱ्याच परिसरामध्ये. भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी भंडारा आणि गोंदियाकडे बघायला मिळू शकतं. गडचिरोलीकडे देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. चंद्रपूरकडे देखील तीच परिस्थिती आहे. बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. तसेच यवतमाळमध्ये यवतमाळच्या बऱ्याच परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी तसंच धनोरा, गोमूत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम स्वरूपाचा. रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. दरवाड, लखेड, यवतमाळ, कलाम, जोधमोहा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे वर्धाच्या बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पाऊस राहील, जोर कमी आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपण या ठिकाणी आणि वर्धाच्या उत्तर भागाकडे देखील भाग बदलतच पाऊस शक्यता आहे, जोर थोडा कमीच आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या ठिकाणी. आणि अमरावतीकडे जर बघितलं तर या ठिकाणी जोर जास्त राहील. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. उत्तर भागाकडे जोर कमी आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. अकोला, बोरगाव मंजू, मूर्तिजापूर, गोरेगाव, आळंदा तसंच दर्यापूर, अकोट, तेल्हारा भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. मात्र अकोलापेक्षा जोर जास्त राहील वाशिम जिल्ह्यामध्ये. वाशिममध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेडा सर्वत्र ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी. वाशिमच्या उत्तरेला जोर थोडा कमी आहे, मात्र दक्षिणेला जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, चिखली या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मोटाला, खामगावकडे हलक्या सरी. मलकापूर, जळगाव जामोदच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, धरणगाव, एरंडोलच्या बऱ्याच परिसरामध्ये.
धुळेमध्ये साक्रीकडे जोर वाढलेला आहे. चिमठाणे, दोंडाईचा हलक्या सरी, शिरपूर, सिंदखेडाच्या बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे जर बघितलं, नंदुरबार, शहादा, तळोदा ढगाळ उतरून राहील. विजांचा गडगडाट, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. अक्कलकुवा, मुलगी, अकरणी हलक्या सरींची शक्यता आहे. नवापूर, विसरवाडी, पानगाव, आमली, कोकसे सर्वत्र भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी थोडा कमी आहे, मात्र वादळी वारी, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पुढील तीन दिवसामध्ये तेरा, चौदा आणि पंधरा मे रोजी या सर्व काही परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, विजांचा गडा गडगडाट, तुरळक ठिकाणी मात्र गारपीट देखील बघायला मिळू शकते. एकंदरीत जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसेच वि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील पुढील तीन दिवसामध्ये आहे. तर मित्रांनो, जर तुम चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.